येळकोट येळकोट जय मल्हार. मल्हारी भक्तांनो, झोपण्याआधी फक्त एकदा हा खंडोबा देवाचा मंत्र बोला आणि सकाळी उठल्यानंतर चमत्कार पहा. मल्हारी भक्तांनो, रात्री झोपण्याआधी कोणता मंत्र म्हणायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Alk Marathi चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. मल्हारी भक्तांनो, झोपण्याआधी हा एक मंत्र बोला आणि सकाळी या मंत्राचा चमत्कार पहा. बऱ्याच व्यक्तींना सवय असते दिवसभरात घडलेल्या वाईट गोष्टी रात्री आठवत बसण्याची. मात्र असा विचार करणे अगदी चुकीचे आहे. ज्यावेळी आपण रात्री अशा प्रकारचे नकारात्मक विचार करून झोपी जाण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे दुसऱ्या दिवशी आपल्या मनात तेच विचार पुन्हा पुन्हा येतात किंवा तशाच प्रकारच्या घटना घडू लागतात. आणि ही काही अंधश्रद्धा वगैरे नाही, यामागे शास्त्रीय कारणे आहेत. शास्त्रज्ञांनी मनुष्याच्या मेंदूचा आणि वागणुकीचा खोल अभ्यास करून हे सिद्ध देखील केलेले आहे. मल्हारी भक्तांनो, बऱ्याच लोकांना रात्री बेचैन वाटते. नकारात्मक विचार त्यांना झोप येऊ देत नाहीत. वाईट स्वप्ने त्यांना सतत पडतात. त्या व्यक्तीसाठी आम्ही खंडोबा देवांचा हा एक मंत्र घेऊन आलो आहोत. या मंत्राची विशेषता म्हणजे या मंत्राचा फक्त एकदा जर मनापासून जप केला, झोपण्या अगोदर जर जप केला तर आपले मन शांत होते आणि दुसऱ्या दिवशी देखील आपल्याला अगदी प्रसन्न वाटते. या मंत्राच्या नुसत्या उच्चाराने देखील आपल्या कार्यातील अडथळे दूर होतात, आपल्या समोरील संकटे नष्ट होतात, आपल्या समोरील समस्या दूर जातात. मल्हारी भक्तांनो, काही व्यक्तींना दैनंदिन जीवनातील समस्याबद्दल चिंता असते. बऱ्याच वेळा काही व्यक्तींच्या बाबतीत दिवसभरात घडलेल्या वाईट घटनामुळे त्यांना झोप येत नाही. मात्र या गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे की अधिक विचार केल्यामुळे आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो. त्यामुळे जेवढे मन शांत ठेवता येईल तेवढे आपण ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मल्हारी भक्तांनो, या मंत्राचा जप केल्यानंतर एक ग्लास पाणी पिऊन झोपी जा. हा मंत्र पुढील प्रमाणे आहे. ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः. ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः. मल्हारी भक्तांनो, हा मंत्र खूपच प्रभावी आणि शक्तिशाली आहे. या मंत्राच्या जपामुळे आपण खंडोबा देवाला प्रसन्न करून घेऊ शकतो. या मंत्रामध्ये खंडोबा देवांची शक्ती एकवटलेली आहे.
आणि त्यामुळे आपल्याला खंडोबा देवांचा आशीर्वाद नक्कीच लाभेल. मल्हारी भक्तांनो, हा मंत्र म्हणजे नुसते शब्द नाहीत, ही एक खूप मोठी ताकद आहे. त्याचप्रमाणे हा मंत्र म्हणजे खूप प्रभावशाली आहे. या मंत्राच्या नुसत्या उच्चारणाने सुद्धा आपला दुसरा दिवस पूर्णपणे बदलून जाईल आणि सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये संचारेल आणि आपले झोपलेले नशीब नक्कीच जागे होईल. मल्हारी भक्तांनो, असं म्हटलं जातं की या मंत्राचा सव्वा महिन्यापर्यंत दररोज एकशे आठ वेळा जप केल्याने त्या व्यक्तीला सिद्धी प्राप्त होऊ शकते. त्या व्यक्तींना समाजात मान सन्मानाची प्राप्ती देखील होते आणि त्यांचे जीवन पूर्णपणे बदलून जाते. दिवसाचा शेवट हा खूप महत्त्वपूर्ण असतो, त्यामुळे झोपण्याआधीचा कालावधी अतिशय महत्त्वपूर्ण असतो आणि त्यामुळे आपण त्या कालावधीत जे काही करतो ते दुसऱ्या दिवसावर परिणाम करत असतो. त्यामुळे झोपण्याआधी आपल्या मनात सकारात्मक विचार आणणे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे झोपण्याआधी हा जो मंत्र आहे खंडोबा देवाचा, हा मंत्र म्हणण्याचा प्रयत्न करा आणि आपले जीवन पूर्णपणे बदलून टाका आणि आपलं झोपलेलं नशीब जागे करा. मल्हारी भक्तांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाइक करा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. जय मल्हार. ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः. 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 ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः.
ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः. ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः. ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः. ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः. ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः. ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः. ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः. ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः. ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः. ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः. ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः. ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः. ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः. ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः. ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः. ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः. ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः. ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः. ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः. ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः. ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः. ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः. ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः. ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः. ओम श्री जेजुरी खंडोबाय सर्वमंगलाय नमः.